हाय फ्रेंड्स, तर मी गावाकडे जात आहे. उद्या सकाळी जायचं आहे. तर आता आम्ही बॅग पॅक केले आहे. तर आहे माझी बॅग आहे, ही माझ्या भाषेची बॅग आहे, परस घेतली आहे. मी, माझी भाशी आणि आई आम्ही तिघे गावाकडे चाललो आहोत उद्या. तुम्हाला उद्या जातानाचा पण व्हिडिओ टाकते, आता पण टाकत आहे. तर मी गावाकडे माझ्या डिलेवरीसाठी जात आहे. आता मला 7वा महिना चालू आहे, 15 दिवस झाले आहेत. उद्याला 15 दिवस होते. तर मग मी उद्या जात आहे. तुम्हाला पॅक करताना ते व्हिडिओ टाकले नव्हते, म्हणून आता करत आहे. तर मी तुम्हाला गावाकडे गेलं तरी पण व्हिडिओ टाकत राहते. माझ्या भावाचे, माझं घर कसं आहे, माझ्या आईबाबाचे, ते आजीचे, माझ्या बहिणीचे ते व्हिडिओ टाकते. आणि उद्या मला माझ्या नणंदबाईच्या इथं पण जायचं आहे, तिथूनच जायचं आहे माझ्या माहेराला, तिथले पण व्हिडिओ टाकते. पहिले आम्ही स्टेशनला जाणार आहोत, तुम्हाला स्टेशनचा पण व्हिडिओ दाखवते. उद्या 7ची रेल्वे आहे, 6 वाजता घरून निघायला लागते आम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि उद्या सकाळी तुम्हाला जातानीचा पण व्हिडिओ टाकते स्टेशनचा, ते घरून निघताना. तोपर्यंत bye bye, good night, take care.